माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उपाध्यक्ष सोडून द्या, आधी आम्ही आदिवासी आहोत आणि नंतर पदाधिकारी झालो. ज्यांनी आम्हाला आज आदिवासी प्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यांची जर सण उत्सव सगळे इकडंच होत असतील तर आमचा काय उपयोग? चौदा दिवस झालेत ते मुलं इथं आहेत, चौदा दिवस एखाद्याने तरी येऊन पाहिलं का? तिथं रस्त्यावर झोपतात. अरे आदिवासी आहेत पण माणसं आहोत आम्ही.
आम्हाला सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना, मंत्र्यांना विनंती आहे, कृपा करून आम्हाला भेट द्या. आमच्या काही आमदारांनी, झिरवळ साहेबांनी गॅलरीतून उडी टाकायची का वेळ आली? आम्ही सत्ताधारी आहेत. आज आमचे झिरवळ साहेब ढसाढसा रडतायत. ही परिस्थिती का निर्माण झाली, याला कारणी कोण आहे, याचा प्रत्येक खरं तर सरकारनं विचार केला पाहिजे. उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि मग कधी तुम्ही या समाजाला न्याय देणार, या तरुणांना कधी नोकऱ्या देणार? बाकीच्यांच्या मात्र ओपनची भरती चालू आहे, पण आदिवासी समाजावरच का अन्याय होतोय?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.